दोन दिवस झाले त्याची आर्यनची तब्येत बरी नाही, तरी तो सकाळपासनं नुसतं केक केक म्हणत होता. चला म्हणूया ट्राय करून बघूया म्हणून घरीच मी जे साहित्य होतं ना त्या साहित्यातून असं सिंपल केक बनवला आणि मला एवढी आनंद पण झाला, तो केक एवढा छान झालेला आणि बघून आर्यन तर एवढा खुश होता, तुम्ही बघूच शकता. टाळ्या पण वाजवायला लागला तो, एवढा खुश झालेला म्हणजे पिल्लू पण. मग नंतर त्याला मी- तो म्हणाला मीच कट करतो म्हणून सांगितलं. मग ठीक आहे म्हणून कट करायला त्याला दिलं, त्यानं असं कट केलं. आणि लहान मुलांची एक्सायटेड तर माहीतच असते केक कट करायचं म्हणजे. आणि तरी पण हा छोटासाच केक झाला, खरंच छान झाला होता. जास्त काही साहित्य पण घातलं नाही, जे माझ्याकडं अवेलेबल होतं ना तेच घातलं. आणि कसं असतंय बघा, लहान मुलांचं कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये कशी खुश होतात. आणि जर मला <clears throat> आणि नेक्स्ट टाईमला मी केव्हा तरी पूर्ण केलो ना त्याची पूर्ण रेसिपी मी शेअर करेन. आणि तू म्हणाला नाही मला पेटीमधून पाहिजे. मग अशा प्रकारे मी काय केलं, आटाचा घेतला होता, आटा घेतला, कोको पावडर घेतली, थोडंसं मीठ घातलं, दूध घातलं, तेल घातलं आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातला आणि दही माझ्याकडे नव्हतं, दही घातलं तरी पण छान होतं आहे, खरं मी असं ट्राय करून घेतलं. मग एक मी डबाच घेतला आणि डब्यामध्ये ना थोडंसं पीठ घातलं सगळीकडं. पीठ म्हणजे मध्ये कुठं आणि हात लावला नाही, मग सगळीकडं पीठ लावून त्याला असं व्यवस्थित सगळीकडं पसरून घेतलं पीठ आणि असं त्याला टप करून द हे करून घेतलं. मग सगळीकडं पीठ छान लागलं. आणि सं थंडी असल्यामुळे ना सगळ्यांनाच आता जास्त थंडी पण व्हायले. मग मी कुकरमध्ये थोडं मीठ घातलं होतं खाली आणि बेसला आणि मग कुकर पाच मिनटं मी पहिली ठेवलेलो गरम करण्यासाठी. नंतर त्याच्यामध्ये मी ते केक ठेवलं आणि वरती मी फक्त बदाम घातले, काजू घातले नाही, फक्त बदाम घातले. काजू होते माझ्याकडे खरं घातले नाही. मग त्याची शिट्टी आणि लब्बर काढून लब्बर आणि शिट्टी काढून मी ते केक लावलं. मग नंतर केल्यानंतर मी चाळीस मिनटं एकदम लो फ्लेम करून त्याला हे करून घेतलं, बेक करून घेतलं. आणि नंतर आर्यन पण ते व्हायच्या अगोदरच चालू केलेला की मला केक पाहिजे, केक पाहिजे. मग त्याला मी कसं बसं खेळत, त्याच्याबरोबर खेळत हे करत त्याला टाईमपास तेवढा केला, एक तास थोडं बाहेर पण घेऊन गेले. मग झाल्यानंतर त्याला मी केक असा कट करून दाखवला, तुम्ही पुढे बघितला होता, समोर ती क्लिप दाखवली त्याच्यामध्ये. मग त्याला कट करून दिलं, मी पण टेस्ट केला, छान झाला होता. असा केव्हा तरी बनवला आणि जर एकदम जर छान झालं ना, मनाला पण किती आनंद वाटतोय आणि बघायला पण छान वाटतंय ना. मग पिल्लूला पण दिलं. मग संध्याकाळी मी आज काय केलं, भाकरी आणि मेथीची भाजी केली होती. मेथीची भाजी सिंपल अशी केली आणि भाकरी पण बनवली अशा प्रकारे. मग पाणी लावत लावत काहीतरी विचार करत, काय कसं काय करायचं काय बोलायचं असं विचार करत पाणी करून भाकरी पण बनवली. मग अशा प्रकारे आज डिनर सिंपल केला, मेथीची भाजी आणि भाकरी. Bye bye.